नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर आजचा व्हिडिओ हा अंशच्या बर्थडे स्पेशल आहे. नुकताच अंशचा सातवा वाढदिवस साजरा केला आम्ही आणि तो इथे आम्ही कशा प्रकारे साजरा केला त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि कडेचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बर्थडेचं प्लॅनिंग करताना गव्हर्नमेंटच्या ज्या कोरोना संदर्भातल्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करूनच आम्ही सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यामुळे गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्सप्रमाणे वेगवेगळ्या घरातील फक्त सहा लोक आपण एकत्र येऊ शकतो घराच्या आतमध्ये. बाहेर आपण जास्त लोक भेटू शकतो, पण घराच्या आतमध्ये जर यायचं असेल तर फक्त सहा लोक अलाउड आहेत आणि घरामध्ये आपण फक्त सहाच लोक एकत्र येऊ शकत असल्यामुळे अंशची अशी इच्छा होती की त्याच्या बर्थडेला कोणी नसलं तरी त्याला त्याचा बेस्ट फ्रेंड त्याच्या बर्थडेला हवा होता. त्यामुळे आम्ही त्याच्या फक्त बेस्ट फ्रेंडला इन्व्हाइट केलं आणि आम्ही इथे ब त्याचा बर्थडे कशा प्रकारे सेलिब्रेट केला चला तर मग बघूया. आणि मला जितका शक्य झाला तितका मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे. Good morning.
Good morning.
आज कोणाचा बर्थडे?
माझा.
हॅपी बर्थडे पिलू.
Thank you. Lakeside.
भारतातून देखील अंशला त्याच्या दादा दीदी, आत्ते भाऊ, आत्ते बहीण यांनी शिवमय शुभेच्छा दिलेल्या आहेत.
अंशुदादा, तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday Ansh.
Anshu, तुला शिवनेरीची श्रीमंती,
रायगडची भव्यता, पुरंदरची दिव्यता,
सिंहगडाची शौर्यता आणि
सह्याद्रीची उंची लाभो.
ही शिवचरणी प्रार्थना.
अंशु, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता बड्डेची सगळ्यात सुरुवातीची तयारी म्हणजे बर्थडे डेकोरेशनची. तर आता हे आपण बलून्स फुगून घेऊया. हे आहेत अंशचे दोन फ्रेंड, एक लिओ आहे जो की ब्रिटिश आहे आणि दुसरा कविश जो की आपला भारतीय आहे. अंशने त्याच्या फ्रेंडसोबत भरपूर धमाल मस्ती केली आहे, भरपूर एन्जॉय करत आहेत ते.
Just tomorrow.
भरपूर मज्जा मस्ती खेळून झाल्यानंतर आता आहे मुलांचा खाण्याचा टाईम. आणि मी इथं जो बर्थडे पार्टीचा मेनू आहे तो मी प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे, प्रत्येकाच्या चॉईसप्रमाणे आणला आहे. इथे मी चिकन रॅप आणलं होतं, चीज बर्गर आणले होते, चिकन नगेट्स होते, पिझ्झा, ज्यूस अशा प्रकारचा मेनू होता.
Ow.
आणि मी बड्डेसाठी एकदम साधं सिंपल आणि छोटंसं डेकोरेशन केलं आहे.
I want to start eating.
Yeah. Mm, mm. I eat them. I ate them four times.
I ate them like
Four thousand times.
one ten ten thousand times.
Mm. So you ate them for the whole of your life?
भारतातून देखील त्याला अंशला त्याच्या आजी आजोबा काका माऊ यांनी व्हिडिओ कॉलद्वारे शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या. आणि हा आहे अंशच्या बर्थडेचा केक. तर त्याला कारच खूप आवडतात आणि स्पेशली ही कार, म्हणून त्याला लाईटनिंग मॅक्विन कारचा केक आणला होता.
Wait,
It's Lightning McQueen.
I didn't McQueen. McQueen.
It's, it's not really looking like a Lightning McQueen. It's like just paper.
No, it, it has some icing.
No, it's not real. It's not.
Dear Ansh, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Pants.
Happy birthday, dear Ansh. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Finally.
Now I like this. Can anyone?
Birthday to you.
Happy birthday to Happy birthday dear Ansh.
Lightning McQueen.
Happy
He's gonna die.
Yes, I want to kill Lightning McQueen.
You're gonna kill him? You're killing
Uh, uh, uh.
uh, Pot. Thing. And
Cabbage.
And yeah. Did you know right, that when you cut that tiny bit, I ate it?
Huh?
Oh, where's the cake?
Meeting the crumbs.
Go, go there, go, go that side, huh? Now, yeah.
It's really, I drew it. It was really, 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 really.
He's really good at drawing, though.
I'm re- it was really hard.
How can it be hard?
It's so hard. <laughs> Sorry, don't hit me. Don't hit me, please don't hit me.
Can I'm gonna open the present here because we want to see what you got.
Oh, come on.
Don't worry, I'll help you. You just have to open there.
Oh, how do you do that? Oh.
Oh my god.
Oh, no, oh.
Oh my god, I can't even guess what it is.
Yeah.
Wait.
What's this?
It's Lego.
Lego!
Yeah.
Man, this is the best present.
Wait. Yeah.
I love it.
You should keep it safe. So I said
Open.
I want to open this.
eat this. No, you could eat open this. It's gonna really surprise you.
Okay. Hmm. Oh, you did really tricky.
Sorry. This is a travel piece puzzle.
Oh my god.
It's a map.
What the?
You
This is the best birthday.
You have to open from these, okay? See.
Oh my god.
Oh god.
This is. I don't know what it is.
Oh my god, I didn't even see you do that. I didn't even mum. My mum said it was a book.
It's not a book.
It's actually a book. It has a book inside it.
Yeah, the book is instructions.
Yes, there you have two Legos.
No, that's not Lego. It's not Lego.
Look at Ant to open his other presents.
I love these presents.
I think there are more Lego there because Can I?
I'm going.
I'm so sad.
आणि हे जे गिफ्ट आहेत ते माझ्याकडून आणि अंशच्या पप्पांकडून त्याला बर्थडेचे गिफ्ट आहेत.
Yeah, it's been a really best birthday.
हां, open now. Now you can.
Uh, okay, the paper's out.
अंशला बर्थडेसाठी किती आणि काय गिफ्ट आहेत हे बिलकुल माहिती नव्हतं, त्याच्यासाठी ते सरप्राईज होतं. त्याच्यामुळे तो जेव्हा गिफ्ट पाहिलं त्यावेळी खूप एक्साइट झाला तो.
Oh, yes! Oh my goodness. Okay, guys, can I show my family? Whoa!
Yeah, look, you can change Track. Look, I'll show you. You can change track.
Show them.
See? You can do that one, that one, and that one. Hey, hey, what's this one? The tiny gift now.
कसं वाटलं gift?
हे third one.
I, I don't know what that is.
No, No, I already have a teddy.
It's a teddy.
I'm just guessing.
It's a gold toy. Get him out of there.
Wait, wait, wait.
Then he's yellow, but he's supposed to be yellow, but he's actually gold.
इकडे दाखव. अंशचे फ्रेंड्स घरी गेले, त्यानंतर मी सगळं आवरल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा अंशचा वाढदिवस करतो आहे. कारण की केक वगैरे हे तर लहान मुलांसाठी असतं, परंतु आपल्या संस्कृतीमध्ये जसं औक्षणाला महत्त्व आहे तसं औक्षण केल्याशिवाय वाढदिवस पूर्ण होत नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा औक्षण वगैरे करून अंशचा वाढदिवस साजरा करणार आहे. आणि त्याला कॅन्डल हव्या होत्या केकला कडेला, त्यामुळे कॅन्डल वगैरे लावून आम्ही पुन्हा एकदा सेलिब्रेशन करतो आहोत त्याचं. अंशला बर्थडेसाठी त्याची फेवरेट काजू कतली मी घरीच बनवली होती. घरामध्ये खाली कार्पेट आहे आणि आधीच्या सेलिब्रेशनच्या वेळी लहान मुले होती, त्यामुळे मी कॅन्डल्स लावल्या नव्हत्या त्यावेळी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Anshu. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. तिकडे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शुभेच्छा आशीर्वाद अंशला नक्की द्या. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या.